नमस्कार, जय श्रीराम. इथे विषय एकदम खोल आणि फक्त अनुभवाचे बोल, म्हणून चॅनलला करा सबस्क्राईब आणि व्हिडिओ करा लाईक, वाटलं तर करा शेअर आणि द्या तुमचं मत एकदम फेअर आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये. तर आज आम्ही तुम्हाला सांगणार अशा शाळांचा कारभार जिथे आपण अगदी उड्या मारत जाऊन बकेटभर पैसे ओतून येतो. हे सत्य सांगायची हिंमत कुणीही करणार नाही. या व्हिडिओमध्ये सांगितली गेलेली माहिती ही खरी आणि बितलेल्या लोकांनी स्वतः सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटली माहिती कायम लक्षात ठेवा. ज्या मोठ्या शहरांमध्ये आज इंटरनॅशनल शाळांचा व्यापार चाललाय त्याचं सत्य या शाळांमध्ये काम करणाऱ्या एका स्वाभिमानी आणि मराठी माणसाची कीव येणाऱ्या शिक्षकाने आणि शिक्षिकेने स्वतः केला हा khulasa. तर शाळेत जेव्हा पालक मुलांची ॲडमिशन घ्यायला जातात तेव्हा त्यांना अगदी थाटात स्वागत करून भुलवले जाते. शाळेचं मुख्याध्यापक, आइए मॅडम, आइए sir, please come, have a seat, Chikki A C on करो, ठंडा पानी लाओ जल्दी, क्या लेंगे आप, चाय या कॉफ़ी? हा असा सगळा राजेशाही मानपान बघून एका साध्या गावातल्या माणसाला तर भुरळ घातल्यासारखंच वाटतं हो. मग सुरुवात होते ती खऱ्या खेळाची. एकदा का आपल्याला भूल पडली की आपण नक्कीच फसतो आणि मुलाचं ॲडमिशन याच शाळेत करूया, काय फाडफाड इंग्रजी बोलेल माझा पिंटू, या फिरंगी शाळेत पिंटू गेला म्हणजे अमेरिकेत पोहोचलाच पिंटू, असंच वाटतं मायबापाला. मासा गळाला कसा अडकवला जातो बघा. आप ये फॉर्म भर दो सर, और फीस आपको दो इंस्टॉलमेंट में ही देनी पड़ेगी. हाँ, नर्सरी की फीस है छत्तीस हज़ार और school ड्रेस और बुक्स के पैसे आपको अलग देने पड़ेंगे. और हमारी school बस की फैसिलिटी भी है, उसकी फ़ीस भी आपको एक बारी में ही देनी पड़ेगी. हमारे school में जुम्बा, एरोबिक्स, कराटे ये सब रोज़ लिया जाता है. हमारे school के सभी टीचर हम बहुत ही ट्रेन और क्वालिफाइड रखते हैं. बच्चे को बहुत प्यार से सब सिखाया जाता है. बच्चा सब सीख जाएगा सर, हम इंटेलिजेंट बना देंगे, आप बेफिक्र रहो सर. बिचारे मायबाप, कोणी फक्त पंधरा हजाराची नोकरी करणारे तर कोणी दहा हजाराने चौकीदारी करणारे आणि इतकंच नव्हे तर I T engineers, doctors हे लोकही कुठलाच विचार न करता बकेटभर पैसा अशा फिरंगी शाळेत ओतायला तयार होतात. पण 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 आता ऐका सत्य. इथेच काम करणाऱ्या लोकांची कीव आलेल्या काही शिक्षकांनी हा स्वतः khulasa केला आहे. अगदी सत्य अनुभव त्यांनी स्वतः सांगितला आहे. ऐकून तुम्हाला धक्का बसेल, नक्की शेवटपर्यंत ऐका. या फिरंगी रंगीबेरंगी मोठमोठे ग्राउंड लॅब असलेल्या शाळांमधलं हे खरं तुम्हाला कोणीच सांगायची हिंमत करणार नाही. ज्या अध्यापिका सांगतात त्या महिन्यातून एकदा पालक सभेच्या आधी फक्त पालकांची थोबाडं बंद ठेवण्यासाठी घेतली जातात. ॲक्टिव्हिटी करताना मुलांचे व्हिडिओ तात्पुरते काढून ते शाळेच्या ग्रुपवर टाकले जातात.
कारण पालकांना दिसलं पाहिजे की शाळा कशी ॲक्टिव्हिटी घेते. अशा फिरंगी दिखाऊ शाळा फक्त पालक सभेच्या आधी मुलांकडून रट्टा मारून घेऊन बरोबर त्याच वेळी व्हिडिओ पाठवतात, जेणेकरून शाळा तोंडावर खोटी नको पडायला. आता एका ट्रेन्ड टीचर कोणते नेमले असतात? असं म्हणतात ना की गरज असली की गाढवालाही आपलं बाप बनवावं लागतं. गरज पडली की या फिरंगी शाळा दहावी पास लोकांनाही शिक्षक म्हणून ठेवतात, कारण फक्त एबीसीडी तर शिकवायची आहे मुलांना. आता हे दहावी पास कुठलंही ट्रेनिंग नसलेले शिक्षक म्हणून ठेवलेले लोक तुमच्या मुलांसोबत असे कृत्य करतात. नवीन ॲडमिशन घेतलेला कावरा बावरा झालेला बालवाडीचा मुलगा सकाळपासून रडत राहतो तर तो रडतच ठेवला जातो, कारण या ट्रेनिंग आणि कुठलीही योग्य पात्रता नसलेल्या शिक्षकांना माहितीच नसतं की मूल शांत कसं करायचं. जेव्हा ते रडणारं मूल पाणी मागेल तेव्हा कुणाचं तरी लक्ष जातं आणि पुन्हा तो तसाच रडत राहतो अगदी घरी जाईपर्यंत. आणि शिक्षक हे वेळ कमी आहे, अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे या नादात तुमचं लेकरू तसंच रडत ठेवतात. मूल ओक्साबोक्शी रडत असेल तरीही त्याला क्लासमध्ये कोंडून ठेवलं जातं आणि आवारातून जर त्या मुलाचे पालक आपलं रडणारं मूल बघून विनंती करत असतील की आम्हाला आत येऊ द्या, तर हे शिक्षक साफ नकार देतात. Parents are not allowed in school असं सांगितलं जातं, कारण शाळेतील मूल रडत राहणारा शिक्षक लक्ष देत नसल्याचा खेळ उघडकीस पडेल. आजकालचे मायबाप ना वेडे झाले आहेत खरंच. लेकरू आईला आई बोललं की त्यांना अडाणीपणा वाटतो, शुभ सकाळ बोललं की इज्जत जाते त्यांची, नमस्कार बोलणं तर दूरच. मोबाईल चालवता आला पाहिजे नाहीतर मूल ढ आहे तुमचं असं समजतात. आता या शाळेत अशाच मायबापांची मुलं फक्त टिकतात, कारण मायबापाला इंग्रजीत बोलणारं फॉरेनर मूल पाहिजे आहे. ही मुलं भलेही कोमेजली, त्रासली, निराश झाली तरीही यांच्या मायबापांना चालेल, पण लेकरू पोपटासारखं इंग्रजीत बोललं पाहिजे. मोठी दिखाव्याची लॅब, खेळणी, एरोबिक्स, झुंबा टुंबा हे सगळं फक्त नावापुरती, ॲडमिशन घेण्यापुरती तुम्हाला भूल पाडण्यासाठी सांगितलेलं अन दाखवलेलं असतं ते ऐका. खेळ शिकवणारा शिक्षक ज्याला स्वतःलाच फक्त खेळांची माहिती आहे तो झिंगालाला हू चा नाच शिकवतो मुलांना आणि त्यालाच ही एरोबिक्स आणि झुंबा अशी नावं देऊन पालकांना भुलवलं जातं फक्त फी दाबून घेण्यासाठी. आता इतके बकेटभर पैसे वतल्यानंतर लेकरू हुशार झालं पाहिजे, सगळं म्हणजे सगळं आलं पाहिजे हा आमच्या लेकराला, अशी या भाबड्या मायबापाला आस असते. घ्या मग आता पुढचा खेळ ऐकून घ्या. शाळेत प्रत्येक मूल हुशार असेल असं नाही ना. मग ज्या मुलांना येत नाही, समजत नाही, कमजोर आहेत आणि घरी मायबाप अभ्यास घेऊ शकत नाहीत, अशा मुलांचे पेपर स्वतः शिक्षक लिहून देतात, अगदी लहान मुलासारखी वेडी वाकडी अक्षरं काढून, कारण पालकांना पेपर दाखवल्यानंतर खरं वाटलं पाहिजे की त्यांच्याच मुलाने पेपर लिहिलाय म्हणून. खास मीटिंग बोलवून शिक्षकांना असं करायला भाग पाडलं जातं. नोकरीप्रिय की इमानदारीप्रिय हे त्या शिक्षकांनी स्वतः ठरवायचं.
मुलांसोबत भेदभाव, राजकारण, नीच दाखवणं याची सुपरहिट यशस्वी योजना बघा कशी आहे, जी तुम्हाला शाळेत समजून येत नाही. आता ज्यांचे पालक मुलांची काही तक्रार करतील त्यांची तोंड बंद ठेवली पाहिजेत म्हणून खास योजना करून त्याच तक्रार करणाऱ्या पालकांना आणि त्यांच्या मुलांना खास बक्षिसं, खास अवॉर्ड देतील. भलेही बक्षीस अवॉर्ड घेणारा मुलगा हुशार नसेल, शिस्तीत नसेल, लाथ मारणारा असेल तरीही चालेल, जेणेकरून त्यांची तोंड बंद राहतील आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच शाळेत त्या मुलांची ॲडमिशन टिकून राहील. बालवाडीची फी छत्तीस ते अडोतीस हजार, पहिलीची फी ऐंशी हजार, दुसरीची फी एक लाख तीस हजार. आता दहावीपर्यंत पुढचे आकडे कसे वाढतील ते तुम्हाला लक्षात आलंच असेल. इतकीच विनंती करतो आम्ही की हा व्हिडिओ बघून तरी शहाणे व्हा, आपला कष्टाचा पैसा वाचवा. फिरंगी शाळेचं इतकंच भूत असेल ना तर थोड्या कमी फी असलेल्या शाळेत आपलं मूल टाका, जिथे तुम्हाला प्रवेश असेल, तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल. आज ही इंग्रजी भाषा बोलण्यापेक्षा मुलांना मराठी संस्कारांची, संस्कृत पाठ, श्लोक, प्रार्थना याची फार जास्त गरज आहे, हे ध्यानात ठेवा. आवडलं पटलं तर व्हिडिओ शेअर नक्की करा. खूप कोमेजलेली मुलं वाचतील आणि त्यांचं भविष्यही चांगलं घडेल.